सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला सहा महिने, दोन महिने अशा आठ प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
गणेश चतुर्थी अवघ्या काही दिवसांवरच येऊन ठेपल्यामुळे गणपती चित्रशाळात गणपतीच्या रंगरंगोटीची लगबग सुरू असलेली पाहायला मिळते.
गणपतीचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. तर अ, गणपतीचं आता जेवढे गणपती आहेत, आता थोडे गणपती शिल्लक आहेत, त्यांचं आखणीचं काम आहे, व्हाईट चालू आहे मागच्या गणपतींना, प्लस सोनेरीचं काम चालू आहे.
आता या गणपतीच्या डोळ्यांचं काम चालू आहे.
हा, आखणीचं काम सुरू आहे.
हां. तो कुठचा कलर तुम्ही हे करता त्याला?
म्हणजे
डोळ्यांसाठी कुठचा कलर वापरता का ब्लॅक?
डोळ्यांसाठी ॲक्रेलिक किंवा फॅब्रिक असेल किंवा आपला वॉटर कलर मध्ये सुद्धा होते, तर फॅब्रिक कलर मध्ये जास्त आकर्षक दिसतात डोळे.
हां हां. त्यानंतर दागिन्यांच्या कलरचं काम कधी सुरू करणार?
दागिन्यांचं काम तर ऑलरेडी सुरू आहे, म्हणजे वीस पंचवीस पर्सेंट सुरू झालंय, म्हणजे झालंच आहे. आता बाकीचं चालू आहे सोनेरीचं काम.
आता अवघे काही दिवसच शिल्लक राहिले आहेत गणपतीला, त्यामुळे कशा प्रकारे तुमची धांदल चालू आहे?
हो,
किती वाजेपर्यंत काम चालू सुरू असतं?
सकाळी नऊ दहा आठ सहा सकाळी सुरू होतं काम. सकाळी दुपारमध्ये एक वाजे जर काम चालू होतं, नंतर परत दोन तीन वाजता सुरू झालं की रात्री अकरा बारा किती, म्हणजे जसं काम असेल तसं. आता की आठ वाजता असल्यामुळे जास्तीत आम्ही दोनच वाजवतो, रेग्युलर टायमिंग आहे आणि याच्यावरती नाही.
म्हणजे रात्रीचे दोन वाजतात.
हा, रात्री दोन वाजता.
नक्की.
डोळ्यांचं काम बघताना गणपतीची नजर आणि जो ज्या हाईटवर असेल गणपती, मग तो आपल्यासमोर व्यक्तीकडे बघितला पाहिजे गणपती. आणि त्या डोळ्यातला जो मेन पॉइंट असतो डोळ्याचा, तो एकदम परफेक्ट आला पाहिजे.
आता तरी किती मूर्त्या अं, रंगवून झाल्या आहेत पूर्ण?
गणपती पन्नास टक्के काम झालंय बऱ्यापैकी, अजून आहे काम, आता काम बऱ्यापैकी आटोक्यात आलं. गणपतीला रंगकाम करताना मेन म्हणजे कलर चांगल्या क्वालिटीचा असेल तर गणपती चांगला दिसतो. बेसिक बे बेस बेस कलर पासून स्टार्ट असतो. बेस कलर जर एकदम चांगला मारला ना तर व्यवस्थित, आणि कलर कामात शार्पनेस असेल जेवढाच जेवढा, मग तेवढाच गणपती आकर्षित दिसतो. शेडिंग असेल किंवा इतर ब- गादीचा कलर असेल, ते शेला असेल, तो व्यवस्थित त्याचं कॉम्बिनेशन झालं पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.